नागपूरमध्ये उद्यापासून होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात महायुती सरकारची अग्निपरीक्षा होणार आहे, कारण मराठा, ओबीसी आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न, अवकाळी पावसानं झालेलं नुकसान यावरनं विरोधक सरकारची कोंडी करण्याच्या तयारीत आहेत. त्याचसोबत आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासह आणखी काही मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराचा मुद्दाही विरोधक काढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरकारनं अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेल्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार घातलाय.
आज विरोधी पक्षाने आमच्या चहापानावर बहिष्कार घातला, कारण म्हणजे चहापान हे चर्चेकरता होतं, पण कदाचित विरोधी पक्षाचा स्वभाव पाहता पुढच्या वेळेस सुपारी पान ठेवावं लागेल, म्हणजे कदाचित ते येतील अशी शक्यता मला दिसते आहे.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.